आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता मी सध्या उभा आहे कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील ऐतवडे बुद्रुक येथे आणि ऐतवडे बुद्रुक गावचे ग्रामस्थ, काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की गावामधील स्वच्छता असेल किंवा दिवाबत्ती असेल, कशा पद्धतीची इथे व्यवस्था आहे. काय सांगाल, सध्या नऊ वर्षानंतर आता ही पण जिल्हा परिषद निवडणूक होत्या, काय एक अपेक्षा, कसं बघता तुम्ही याच्यासाठी? प्रथम
अपेक्षा म्हणजे र- फक्त रस्ते, कॉन्क्रीट, गटारी केले की विकास झाला अशा पद्धतीचा काही भाग नाही. तर उमेदवारांकडून आमची एक अपेक्षा अशी असते की बाबा ज्या शासकीय योजना आहेत, आर्थिक वा आर्थिक विकास महामंडळाच्या योजना असतील ओबीसीच्या किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, या योजना तळा तळागाळापर्यंत पोचत नाही आहेत किंवा लोकांना अजूनही काही काही की माहीत नाही आहे. तर ह्या योजना तळागाळापर्यंत पोचल्या पाहिजेत आणि जनतेशी उमेदवारांनी डायरेक्ट कनेक्ट राहिले पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे साहेब की जर भेटायचं म्हटलं उमेदवारांना तर ते प्रस्थापित घरातले असतात, त्यांना चेलाच्या पटांना घेतल्याशिवाय भेट होत नाही, त्यांची कामं होत नाही. तर सामाजिक नाळ सामान्य जनता पो त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे किंवा त्यांनी जनतेचे प्रश्न ऐकून घेतले पाहिजेत, अशा प्रकारची आमची एक अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट की विकास विकास म्हणजे काय, आज एक कर्मवीर अण्णांचं गाव आहे, कर्मवीर अण्णांचं हायस्कूल आहे, तिथं जायला साहेब आज रस्ता नाही आहे. विद्यार्थी जात आहेत त्या खडकातून चालत किंवा इकडून फिरून लाडेगाववरून त्यांना जायला लागते. अशी कर्मवीर अण्णांचं गाव असून सुद्धा अशा प्रकारची परिस्थिती जर रस्त्यांची असेल तर उमेदवारांनी याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जनतेची अपेक्षा काय आहेत की मूलभूत सुविधा याच्याबरोबरच त्यांना जे शासकीय योजना आहेत त्यांचा लाभ होणं सुद्धा गरजेचं आहे.
सध्या गावामध्ये तुमचे दळणवळणाचे जे मेन रस्ते आहेत, काय अवस्था आहे त्यांची, परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती म्हणजे एकंदरीत आता रस्त्याची कामं चालू आहेत, यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. आता बस वगैरे ठराविक काळाखाली बंद राहतात, मग त्यासाठी आम्हाला लाडेगाव पाट्यापर्यंत विद्यार्थ्यांना पायपीट करत जावं लागतं. प्रत्येकाच्याच घरी नेणं आणि सोडणं हे शक्य होत नाही. सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना याचा म्हणजे बऱ्यापैकी त्रास होत आहे.
गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तुमचं, तर त्या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून सुविधा लोकांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतात का, का काय उणीव आहेत काय अजून?
प्राथमिक आरोग्य केंद्राचा जर विचार कराल तर आम्हाला येत आरोग्य केंद्रामध्ये एक डॉक्टरची गरज आहे. वारंवार नागरिकांकडून मागणी करून सुद्धा प्रशासनाकडे या-, याच्याकडे दुर्लक्ष होते. मग ते जाणीवपूर्वक होते किंवा सुविधा अपुऱ्या पडत्यात हे आता प्रशासनाला माहीत. याच्यासाठी ठोस कामगिरी करणं गरजेचं आहे. मग संबंधित उमेदवारांकडून आमची हीच अपेक्षा असेल की बाबा ज्या नागरिक सुविधा आहेत, आरोग्य केंद्र असतील किंवा इथं आमच्या गावामध्ये ए टी एम नाही आहे किंवा बँक ऑफ इंडियाचं ए टी एम एखादं व्हावं. आम्हाला जर इथं शेतकऱ्यांना जर पेन्शन जमा झाली तर ते काढायसाठी चिकुर्ड्याला जायला लागतं. मग बसेसची व्यवस्था नाही, काय काय अजून आमचे ज्येष्ठ नागरिक तिथून सायकलवरून जातात, अशी अवस्था आहे. तर आम्हाला इथं एक बाबा A T M bank of इंडियाचं व्हावं किंवा एखादं ग्राहक सेवा केंद्र व्हावं अशी आमची एक अपेक्षा आहे. आता पीक कर्जाचा किंवा जर जर तुम्ही विचार केला शासकीय कर्जाचा तर बँक ऑफ इंडियाकडे गेलं तर ते म्हणतात की दत्तक बँक रत्नागिरीला आहे आम्हाला. मग विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कर्ज वगैरे हे जर करायचं म्हटलं तर आम्हाला बँक ऑफ इंडियाकडून व्हावं, याच्यासाठी सुद्धा उमेदवारांनी काहीतरी आम्हाला तरतूद करून देणं महत्त्वाचं आहे.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांसाठी निधी मिळत असतो किंवा इतर काही साहित्य मिळत असतं, ते शेतकऱ्यापर्यंत खरं पोचतं का?
वास्तविकरित्या जर विचार करायचा म्हटलं तर ह्या सुविधा तळागाळापर्यंत पोचत नाही आहेत.
बरं.
तर आमची अपेक्षा हीच राहील की तळागाळाच्या शेवटच्या घटकापर्यंत ही कसं आपल्याला पोचवता येईल याच्यासाठी प्रयत्न होणं महत्त्वाचं आहे.
सध्या निवडणूक सुरू आहे, काही दिवसांना मतदान बी पार पडणार आहे, तर याच्यामध्ये तुम एक उमेदवार कसा असावा असं तुम्हाला वाटतो?
तर अपेक्षा अशीच राहील की प्रस्थापित घरांना उमेदवारी दरवेळी मिळते, पण त्यांनीसुद्धा जनसामान्यामध्ये मिसळणं किंवा सर्वसामान्य घटकापर्यंत पोचणं महत्त्वाचं आहे. आमची हीच अपेक्षा राहील की यासाठी आमच्या गावचे एक अपक्ष उमेदवार पण आहेत, मग आम्ही थोडा अपक्षांचा सुद्धा विचार करायला की सर्वसामान्य माणसाला संधी मिळणार कधी, हा सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे.
सध्या तुमच्या मनातील किंवा एक मनातील उमेदवार कसा असावा? जिल्हा परिषद सारख्या एवढ्या मोठ्या एक मिनी मंत्रालय म्हणून इथं म्हटलं जातं, पण अशा मिनी मंत्रालयामध्ये एखादा उमेदवार आपण निवडून देतो तर तो उमेदवार कसा नेमका असावा असं वाटतं तुम्हाला?
उमेदवाराकडून अपेक्षा हीच आहे की सर्व सामाजिक घटकांना सामावून घेणारा पाहिजे, की बाबा एक सामान्य नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकला पाहिजे, की अशी वेळ येऊ नये की गावातल्या मध्यस्थीला किंवा गावातल्या पुढाऱ्याला घेऊन त्या उमेदवारापर्यंत जावं अशी वेळ येऊ नये. सर्वसामान्य उमेदवारांना सहजरित्या उपलब्ध होणारा उमेदवार आम्हाला हवा आहे. सुशिक्षित असावा आणि सर्व कामं व्यवस्थितरित्या वेळच्या वेळी करणारा पाहिजे.
एक तरुण म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे नेमकं कसं बघता तुम्ही?
एक तरुण म्हणून सांगायचं झालं तर नागरी सुविधा तर सगळ्याच घटकांकडून मिळतात, परंतु जे शासकीय सुविधा आहेत, शासकीय योजना आहेत, आज तरुणांना रोजगार उपलब्ध होत नाही आहे, नोकऱ्यांची कमी आहे, तर उद्योगधंद्यांसाठी प्रयत्न करणार आहे एखादा बाबा चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी यावा, मतदारसंघातल्या विद्यार्थ्यांना किंवा इथल्या तरुणांना काम मिळावं, बाबा नोकरीच्या मागं न धावता उद्योगधंद्यांसाठी त्यांना कॅपिटल उपलब्ध करून द्यावं, अशा रीतीनं उमेदवारांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
तर एकंदरीत आपण पाहिलं की इथं उमेदवार अ, आपल्या मनातील उमेदवार या नागरिकांनी आपण बोलून दाखवलं नाही. उमेदवार हा सर्वसामान्यामध्ये मिसळणार आणि सगळ्यांचे प्रश्न जाणून घेणारा असावा, जेणेकरून त्याला भेटण्यासाठी सुद्धा वेळ किंवा कोणाची मदतीची गरज न बसणार नाही आणि गावातील सुविधा असतील किंवा शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील सोडवण्याचा तिने प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं आता तरुणांनी आपल्याला सांगितलेलं आहे. एम चोवीस ताससाठी मी दिलीप मोहिते, सांगली.